पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटल अशी मी आज तुमच्यासोबत फ्रेश हिरव्या मटरची आमटी शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे, पण खायला एकच नंबर लागते. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, खूप भारी लागते. सध्या मटरचा सीझन सुरू आहे आणि मटरच्या सीझनमध्ये खूप सारे फ्रेश मटर मार्केटमध्ये येतात. मटरच्या वेगवेगळ्या भाज्या तर आपण करून खातोच, पण मटरची आमटी देखील खूप खूप भारी बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊ. तर मी इथं घेतलेले आहेत एक मोठी वाटी फ्रेश हिरवे मटर, सोबतच याच्यात आपण टाकून घेणार आहोत एक मोठा बटाटा स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. बटाटा ऑप्शनल आहे, पण भारी लागतो या आमटीमध्ये, तर बटाटा नक्की टाका. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. सोबत दोन मध्यम आकाराचे लांबसर कट करून कांदे, एक मोठा टोमॅटो आणि सोबत एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट जी उकळामध्ये आबडधोबड कुटली आहे, एकदम फाईन पेस्ट तयार केलेली नाही, किंवा तुम्ही डायरेक्ट अद्रक लसण बारीक कट करूनही वापरू शकता. आता आपण याच्यात थोडेसे पावडर मसाले टाकणार आहोत आणि आणि सोबतच मी एक चमचाभर कुकिंग ऑइल टाकून घेतलेलं होतं. सोबत एक चमचा लाल तिखट, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा धनाजिरा पावडर. आता दोन ग्लास इथं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या तुम्हाला इथं तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये सर्व जिन्नस छान शिजून तयार झालेले असतील, तुम्ही पाहू शकता. आणि मॅशरनी मटर वगैरे सर्व जिन्नस छान मॅश करून घ्यायचे. जसं नॉर्मल आपण वरण शिजवल्यावर वरण एकजीव झालेलं दिसतं ना, त्या पद्धतीने बटाटा मटर वगैरे सर्व एकजीव करून घ्यायचं, छान मॅश करून घ्यायचं. नॉर्मली जसं वरणाला पावभाजीला करतो त्या पद्धतीने. तर इथं एकदम मऊसूद असे मटर वगैरे शिजलेले होते, तर लगेच दोन मिनिटातच सर्व जिन्नस छान मॅश होऊन जातात. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं मॅश करून घेतलेले आहेत. तर आता आपण घेऊयात आमटीला फोडणी देण्यासाठी. तर गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, थोडासा लसण, अर्धा इंच अद्रक बारीकसर कट करून घालून घ्यायची आणि लसण अद्रकीचा हलका रंग चेंज झाला की अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. आणि सुरुवातीलाही लाल तिखट टाकलं होतं ते लक्षात ठेवाय ठेवून घ्यायचं आणि नंतरच लाल तिखट टाकायचं आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायची. आता आपण जे शिजून घेतलेलं आणि मॅश करून घेतलेलं वाटाण्याचं बॅटर होतं ते टाकून घ्यायचं. आता तुम्हाला आमटी किती बनवायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर वरतून परत आपण थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला. आता तुम्हाला आमटीत गरम मसाला हवा नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण गरम मसाला टाकल्यानंतर टेस्ट आमटीची खूप भारी येते, म्हणून थोडासा गरम मसाला टाकायचा. आणि मीठ थोडंसं मला कमी वाटलं होतं म्हणून परत मी थोडंसं मीठ टाकलं होतं, कारण तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार मीठ इथं भाजीत ॲडजस्ट करून घ्यावे. तर मी टाकून घेतला गरम मसाला आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता मसाला आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पाच मिनिट लो टू मिडियम गॅसवर छान आमटी शिजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या आमटीचा कलर आलेला आहे आणि दिसताच किती छान दिसत आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला याची टेस्ट एकच नंबर लागते. आणि तुमच्याकडे फ्रेश वाटाणे नसतील तर नॉर्मल वाटाणे भिजून देखील तुम्ही वाटाण्याची साधे जे आपल्याकडं सुके वाटाणे असतात ना ते रात्रभर भिजून दुसऱ्या दिवशी त्या वाटाण्याची या पद्धतीने आमटी करू शकता. त्याची देखील आमटी खूप भारी लागते खायला. आणि स्पेशली ही आमटी तुम्ही भातासोबत खा, भातासोबत तर खूप भारी लागते. आणि मुलं देखील ह्या आमटीला आवडीने खातात, कारण आलू मटर वापरलेला आहे म्हणून याची जी टेस्ट आहे ती खूप खूप भारी येते. बऱ्याचदा काय होतं, मटरची आपण मटर मटर मसाला, मटरचे पराठे किंवा बटाट्यासोबत मसाल्याची मटरची भाजी खूप वेळा खातो, पण या पद्धतीची मटरची आमटी देखील खूप खूप भारी लागते खायला. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं गरमागरम आमटी वाफरलेली आहे. तर तुम्हाला आजच्या आमटीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही माझ्या फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या घरी तुमच्या फॅमिलीलाही आमटी हंड्रेड पर्सेंट आवड आवडणार म्हणजे आवडणार ही माझी गॅरंटी आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला एक वेळेस ही आमटी तुमच्या घरी ट्राय करावीच लागेल, नक्की ट्राय करा. आता परत भेटू अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.